आतापर्यंत राज्यातले आणि शासनाच्या मायाचा चिना मध्येच ते करायचे नीट करायला नका करू इथं लोक मारायला लागले तो पशी तापाशी ते जी आर कव्हर का काढते पाच महिन्यापासून बाहेर घालायला राज्य चालले ते कसलं काही संयम असतो काही समाजाला बी आम्हाला काही संयम आहे पाच पाच सात सात महिने दिले तुम्हाला तुम्ही काय एडत करायला लागले का आमच्या मराठ्या जातीला म्हणा एकतीस मार्च पोत ही केलं एकतीस मार्च पोहोच एकतीस मार्च त्याचं बापण केलं एकतीस मार्च कोणते भाड होईल एकतीस मार्च पर्यंत केलं पाच महिने काय इकडे काय काढित होते काय ठण त्यांचं कसाल कुणी केले खोटे ते आमच्या परत सांगता प्रक्रिया सुरू आहे मग दिसती करायची नीट करायला मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला दोन दिवसात अधिवेशन घेणार घेतलं का कस लाव लावतो हो मग आम्हाला आम्हाला बघता काय तुम्ही दिसते मत दिसते तात्पुरती जाती कोणाच राहणारे सांगणार आहे जातीला जीव चालला आमचं तुम्हाला काय होत जातात त्यांचं फुकटचे मनात बसून फुकट त्यांचे भाकरी खाऊन मग घरात येत समाजाचे म्हणून डबल रोल करू नका डबल रोल करू नका जातीचा बी सरकारचा बी शेवट्या तुम्ही डबल रोल करू नका जातीचा बीन मराठ्याचा बी सरकारचा बी आम्ही भरासा ठेवला का नालायक जाऊन हे नाहीत बोललो तसं करीत जा मग घेतलं का अधिवेशन दोन दिवसा मारता का माझ्या जातीला तुमचे होईल फायदे दहा पाच रुपये किंवा तुम्हाला नोकऱ्याला मारता का आमचे लोक गोरगरीबाचे तुमच्या नोकऱ्या भाई तुमच्या होते आम्हाला देता का सोळावर हे नाही चालणार नाटक बघतो तुम्ही कसे पंधरा सोळा तारखे बोलता अधिवेशनात कस का पुढे घेता कशी अंमलबाजवून करीत नाही ते बघतो तुमच्याकडे